नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी. चला तर मध्ये जाऊया. इथे एंट्री गेट आहे, तिथे जाऊया. हे पहा एंट्री. आपण आता आहो अगदी मूर्तीच्या खाली. पहिला मजला अगदी आहे आणि आजूबाजूला तुम्ही पाहत असाल, याच्यात बरेच सारे आजूबाजूला स्टॅच्यू पण आहेत. हे समोर दिसत आहे ते स्टॅच्यू आहे वल्लभभाई पटेल यांचा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा. आता आपण हे सर्व एक्सप्लोअर करूया. चला तर. जागोजागी वेगवेगळ्या स्क्रीन आहे, कसं सरदार सरोवर बनलं त्याची स्लाइड स्टोन आणि बाजूला विविध मूर्ती वगैरे.